कल्याण न्यायालयात सुरू असलेल्या वादग्रस्त प्रकरणात प्रतिवादी पैसे खर्च करून वकील आणि प्रतिवादी यांना खोट्या केसमध्ये अडकवण्याचा विरोधक प्रयत्न करतायत. या प्रकरणातील जज मॅनेज करण्याचा बहाणा केला आहे. त्यासाठी तक्रारदार असीम शांतीलाल गांधी यांनी गुगल पेवरून बबली हिला जज मॅनेज करण्यासाठी 28,000 रुपये पाठवले. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच गांधी यांनी ठाणेनगर पोलीस ठाण्यात 21 मे 2024 रोजी गुन्हा दाखल केला. ठाणेनगर पोलिसांनी मुग्धा उर्फ अवनी हिला शनिवारी अटक करून न्यायालयात नेलं असता तिला 2 दिवसाची पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले. तक्रारदार असीम शांतीलाल गांधी, विजयनगरी अनेक्स, वाघबीळ नाका, घोडबंदर रोड, ठाणे हे पेशानं वकील आहेत. विविध कोर्टात केसेस अशिलासाठी लढतात. कल्याण कोर्टात त्यांच्याकडे सिंघवी यांचं मॅरेज पिटिशनची केस होती. ही केस कल्याण न्यायालयात न्यायाधीश बडगुजर यांच्या दालनात होती. तक्रारदार गांधी यांना बबली हिनं फोन करून सांगितलं, मी नाशिकला जज आहे. कल्याणमधील प्रकरणात विरोधकांनी मला तक्रारदार आणि त्यांचे अशील यांना फसवण्यासाठी सांगितलं आहे. याबाबत प्रत्यक्षात भेटून बोलायचं आहे असं सांगितलं. त्यानंतर प्रकरणातील कल्याण कोर्टचे जज मॅनेज करण्यासाठी बोलणं केलं तेव्हा गुगल पेवर पैसे पाठवा. तक्रारदारांनी खातरजमा करत 25,000 पाठवले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कागदपत्रांसाठी 5,000 पाठवा असा कॉल आला. तेव्हा तक्रारदारांना 3,000 पाठवले. काही दिवसातच आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर वकील असलेल्या असीम गांधी यांनी ठाणेनगर पोलीस ठाण्यात अवनी कुलकर्णी हिच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा 21 मे रोजी दाखल केला. या प्रकरणात ठाणेनगर पोलिसांनी बबली उर्फ अवनी उर्फ मुग्धा कुलकर्णी हिला शनिवारी बेड्या ठोकल्या. तिला न्यायालयात नेलं असता न्यायालयानं 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. दरम्यान अवनी उर्फ मुग्धा कुलकर्णी ही सराईत गुन्हेगार असून नाव बदलून अनेक गुन्हे तिच्यावर दाखल असल्याची माहिती सूत्रांनी दिली.